हळू, शांत आवाजात सुरुवात करा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. माझ्या लाडक्या लेकरा, हा संदेश तुला योगायोगाने मिळालेला नाही. आज मी स्वतः तुझ्याशी बोलायला आलो आहे. तू खूप थकलास, मनाने, शरीराने आणि नशिबाने सुद्धा. तू सगळ्यांसमोर हसतोस, पण एकट्यात डोळे पाणावलेले असतात, हे मला माहीत आहे. लेक्या, तू जे सहन केलंस ते शब्दांत मांडता येणार नाही. ज्यांच्यावर विश्वास ठेवला त्यांनीच तुला सोडून दिलं. ज्याच्यासाठी रात्रंदिवस मेहनत केलीस त्याच गोष्टीने तुला त्रास दिला. पण लक्षात ठेव, मी सगळं पाहत होतो. तू विचार करतोस ना, देवा, आता तरी बस झालं का? माझी परीक्षा कधी संपेल? आज मी तुला स्पष्ट सांगतो, ही तुझी शेवटची परीक्षा होती. आता जे होणार आहे ते तुझ्या कल्पनेपलीकडचं असेल. लेक्या, तुझ्या नशिबात जी गरिबी, अडचण, अपमान लिहिलेला होता, तो अध्याय आज इथेच संपतो. मी स्वतः तो पुसून टाकत आहे. तू एक गोष्ट लक्षात ठेव, मी उशीर करतो, पण अन्याय कधीच करत नाही. तुझ्या आयुष्यातील अडथळे मी हळूहळू दूर करत होतो, फक्त तुला धीर धरायला शिकवत होतो. आजपासून तुझ्या विचारांची दिशा बदलेल. तू सकाळी उठशील आणि मन हलकं वाटेल, कारण तुझ्या डोक्यावरचं ओझं मी उतरवलेलं असेल. लेक्या, लवकरच तुला अशी बातमी मिळेल ज्यावर सुरुवातीला तुलाच विश्वास बसणार नाही. तू दोन वेळा ऐकशील आणि मग डोळ्यात पाणी येईल. ती बातमी तुझ्या कुटुंबाच्या चेहऱ्यावर हास्य आणेल. ज्या गोष्टीसाठी तू देवळात, एकांतात, रात्री उशाखाली डोळे पुसत प्रार्थना केलीस, तीच गोष्ट आता तुझ्याकडे चालून येत आहे. मी तुला सांगतो, घाबरू नकोस. लोक काय म्हणतील याचा विचार सोड. तुझ्या मनात जे स्वप्न आहे ते मीच तुझ्या मनात टाकलं आहे आणि जे स्वप्न मी देतो ते पूर्ण करण्याची जबाबदारी सुद्धा माझीच असते. लेक्या, आज मी तुला एक शेवटची विनंती करतो. रडणं थांबव. स्वतःला कमी लेखणं सोड. तुझ्या नशिबाला दोष देऊ नकोस, कारण आजपासून तू संघर्ष करणारा नाहीस, तर साक्षीदार असशील माझ्या कृपेचा. तुझ्या आयुष्यात अचानक काही लोक दूर जातील आणि काही नवीन लोक येतील. हे बदल घाबरवणारे वाटतील, पण हेच बदल तुला उंचावर नेणारे असतील. लेक्या, तू एकटा नाहीस. मी तुझ्या प्रत्येक श्वासासोबत आहे. तू मला हाक मारलीस आणि मी आलो. हा संदेश ऐकल्यावर फक्त एक गोष्ट कर. डोळे बंद कर आणि मनात एकदा म्हण, लेकरा, तू जगासमोर मजबूत दिसतोस, पण आतून तू किती तुटलायस हे फक्त मला माहीत आहे. रात्री उशाला डोकं टेकवल्यावर तू किती वेळ डोळे उघडे ठेवून विचार करतोस, माझंच असं का होतं? मी कुणाचं वाईट केलं होतं का? लेकरा, नाही, तुझी चूक नाही. तू फक्त जास्त सहनशील आहेस आणि जास्त सहन करणाऱ्यांनाच मी जास्त मजबूत बनवतो. तू जेव्हा एकट्याने रडलास, तेव्हा मी तुझ्या बाजूला बसलेलो होतो. तू जेव्हा कुणालाच न सांगता मनात दुःख दाबून ठेवलंस, तेव्हा ते दुःख मी माझ्या हृदयात घेतलं. लोक म्हणाले, हा काही करणार नाही, याचं नशीबच फुटकं आहे. पण त्यांना काय माहीत मी कोणासाठी तयारी करत होतो ते. लेकरा, तुझ्या आयुष्यात जे अडथळे आले ते तुला तोडायला नाही, तर तुला घडवायला आले होते. मी तुझ्याकडून प्रत्येक गोष्ट घेतली नाही. मी तुला वेळ दिला, कारण जे काही तुला देणार आहे त्यासाठी तुला आतून तयार करणं गरजेचं होतं. आज मी तुला एक सत्य सांगतो. तुझा वाईट काळ आता संपला आहे. आजपासून तू ज्या गोष्टीसाठी भीत होतास ती गोष्ट तुझ्या बाजूने वळेल. ज्या लोकांनी तुला कमी लेखलं तेच लोक उद्या तुझ्याकडे पाहून शब्द शोधत बसतील. लेकरा, तू खूप वेळ शांत राहिलास. आता तुझ्या नशिबाला बोलायची वेळ आली आहे. लवकरच तुझ्या आयुष्यात एक अशी संधी येईल जी तू सोडू नकोस. ती संधी साधी वाटेल, पण त्यातच तुझं भविष्य दडलेलं असेल. तू विचार करशील, हे माझ्यासाठी शक्य आहे का? आणि मी आतून तुला उत्तर देईन, हो, कारण मी तुझ्यासोबत आहे. लेकरा, मी तुला सांगतो, पैशाची अडचण, घरातली चिंता, मनावरचं ओझं, हे सगळं हळूहळू दूर होईल. एकदम चमत्कारासारखं नाही, पण इतकं शांतपणे बदलेल की तुला कळणारही नाही कधी तुझं आयुष्य सावरलं. आजपासून तू स्वतःला कमी लेखणं बंद कर. तू कमजोर नाहीस. तू निवडलेला आहेस. मी तुला निवडलंय माझ्या कृपेचं उदाहरण बनवण्यासाठी. लेक्या, हा माझा शेवटचा इशारा समज. जुना राग सोड. जुन्या आठवणींना चिकटून राहू नकोस. ज्यांनी तुला त्रास दिला त्यांना मनातून माफ कर, कारण पुढच्या टप्प्यावर जड ओझ घेऊन जाता येत नाही. आज तू एक गोष्ट कर. रात्री झोपताना मनापासून म्हण, श्री स्वामी समर्थ, मी आता स्वतःला तुझ्या हवाली करतो. इतका म्हणालास तरी मी ऐकलं. तुझं नशीब आता हलायला लागलं आहे. तुझा काळ बदलायला सुरुवात झाली आहे आणि माझ्या लेकराचं आयुष्य आता उजेडा. लेकरा, तू विचार केलास ना, आता तरी माझा काळ बदलेल का? आज मी तुला सांगतो, हो, नक्की बदलेल. तुझी शेवटची परीक्षा पूर्ण झाली आहे. तुझ्या नशिबात जो अडथळा होता तो मी आज दूर करत आहे. ज्या गोष्टीसाठी तू देवाला हाक मारलीस तीच गोष्ट आता तुझ्याकडे येत आहे. लवकरच अशी बातमी मिळेल ज्यावर तुझाच विश्वास बसणार नाही. घाबरू नकोस. लोक काय म्हणतील याचा विचार सोड. मी तुझ्या पाठीशी उभा आहे. आज फक्त एकच कर. डोळे बंद कर आणि मनात म्हण, श्री स्वामी समर्थ, मी तुझ्यावर पूर्ण विश्वास ठेवतो. इतकं पुरेसं आहे. तुझं रडणं आता संपलं आहे. तुझा काळ बदलायला सुरुवात झाली आहे. जर हा संदेश तुमच्या मनाला स्पर्श करून गेला असेल आणि स्वामींच्या कृपेचा अनुभव तुम्हालाही हवा असेल, तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच स्वामी समर्थांच्या संदेशांसाठी चॅनल सबस्क्राईब करा. बेल आयकन दाबायला विसरू नका, कारण पुढचा संदेश कदाचित तुमच्यासाठीच असेल. श्री स्वामी समर्थ.